शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना आणि तुम्हाला भोगीच्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. रात्रीच मला व्हिडिओ बनवायचा होता, पण रात्री काय लाईट नव्हती, त्याच्यामुळे म्हणलं जाऊ द्या, आज आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं दाखवूया. इथं बघा, कालच तयारी करून ठेवायची होती, आज करायचे गरगट्याची भाजी भोगीला करायची असते. आमच्या इकडं ना त्याला खेंगाट भाकरी असं म्हणते ती, पण बऱ्याचशा भागात गरगट्याची भाजी म्हणते ती. आता ही टोपली मी आणलेली आहे ती, ही हळदी कुंकाला बायका आल्यावर त्यांना देण्यासाठी अशी टोपली मी आणली ती. जास्त काय आणली नाही ती, कारण आमच्यात जास्त बायका येत नाही त्या, थोड्याशाच बायका असतात त्या, त्याच्यामुळे अर्धा डझनच मी आणली ती. आम्ही लांब राहतोय ना गावात ना, त्याच्यामुळं बायका काय जास्त येत नाही, त्याच्यामुळं थोडीच आणली ती, अर्धा डझन. आपल्या आपल्या बायका असतात तेवढ्यांना बोलवून म्हणलं द्यायची. आणि खण रात्रीचा आणून ठेवलेला आहे. आता व्यवस्थित धुवून ही सगळा व्यवस्थित खण पुजायचा. आता आमच्या इकडे खण म्हणते ती, काही ठिकाणी याला सुगड पण म्हणते ती. हळदी कुंकू लावून ठेवलंय रात्री फक्त असं. आता व्यवस्थित ही स्वच्छ करून खाली दुसरा चांगला कपडा हातरून ही आता ही पुजायचा खण ही, आणि मग नैवेद्य दाखवायचा. अजून पुढं सगळं तुम्हाला या मोठ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे, अजून पुढं बघत राहा. मी भाजी कशी बनवते ती पण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर. भाजी नीट करतो का?
हा.
करा. भाजीची तयारी करून घेतल्यावर तुला चहा देते, मग लगेच भाजी करायची. तू खाणार आहे भाजी भाकरी? तीळ लावून भाकरी कशासाठी खाते ते आज आजीला विचार, आजीला माहिती असेल. होय आजी, तिकडे ये की. तीळ लावून भाकरी कशासाठी खाते त्या?
अयो बायकांना खायला लागते.
पण गारठ्याच्या दिवसात बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते असं काहीतरी असतं ना?
बाजरीची भाकरी तीळ लावून भोगीला
खायला.
आणि थंडीच्या दिवसात तीळ पण तेवढं आजच्या दिवसानं आपल्या शरीरात जाते, तर त्याच्यामुळं ही दिवस असं खायचा.
आहे पहिल्यापासून भोगीची भाजी.
भाजी करायची सगळी तयारी आता झाली, सगळं साहित्य चिरून ठेवलंय व्यवस्थित. होय, तेलाची किटली की तेवढी किटली बाळा.
मम्मी, मी कुठे?
हा, तूच कुठ, पण तेलाची किटली तेवढी मला अगोदर. कट कर दादा. मम्मीकडला ही गरगट्टी भाजी असती, म्हणजे अशी पातळ असती, आणि आम्ही पण दरवर्षी पातळच बनवायचो, पण ह्या वर्षी म्हटलं अशी सुक्की बनवून बघूया कशी लागते. आमच्या गावात सगळी सुक्कीच भाजी बनवते ती. झालं का भाजी? लसूण कोथिंबीर टाकू, जिरं चांगलं तडतडल्यावर बस खाली.
बस होई बाळा खाली. तीळ बाजरीची भाकरी आज आपल्या पोटात जावे म्हणजे आवर्जून कोणतं तरी काहीतरी असा सण केलेला असल्यावर माणूस आवर्जून खात नाही, तर रोज आपण असं आवर्जून खात नाही. त्याच्यामुळं तीळ हे आपल्या शरीराला चांगलं आहे. त्याच्यामुळे हे आज केलंय की तीळ टाकून भाजी खायची किंवा बाजरीची भाकरी खायची. हे बसा. सगळ्यात अगोदर जी गोष्ट आपल्याला वापरायला जास्त वेळ लागते ती गोष्ट आपण टाकायची अगोदर. पावट्याच्या बिया टाकल्या त्यांनी, वाटाणा टाकते जरा.
मी सोलून दिलाय वाटाणा तुला.
लोकनं मदत केली मला सोलायसाठी.
मी बी तुला कुठून दिलंय.
ओवीनं लसूण कुटून दिलाय, दोघांनी पण मदत केली.
अजून हरभरा दिलाय सोलून.
कसं तडतडायला लागलंय बघ किती.
ती शिजवून घेऊन पण काही जण भाजी करते ती पण म्हणलं नको शिजवून घ्यायला. असं आपण ही भाजी शिजवतो की असं शिजवून बघूयात कशी टेस्ट लागते ती. एकदम भारी भाजी असते. तेलात चांगला वाटाणा वापरून घ्यायचा कुठं कुठं, म्हणजे शिजायला लवकर मदत होईल आपल्याला. आज माझा जरा घसा दुखतोय, त्याच्यामुळे जरा तुम्हाला माझा आवाज बदल येत असेल.
वाटाण कसं फटफट फुटते रे.
धुवून ठेवलेला आहे सगळं अगोदर, त्याच्यामुळे मी असं डायरेक्ट टाकायला लागली आता. चिरायच्या अगोदरच धुवून ठेवले.
तो कसला बार होतोय मोठा.
गाजर आणि हे आहे वांग
वांग. बारकी टमाटे आता टाकायचे.
टाकायचे.
बारक्या टमाट्यानं छान होती भाजी.
खाली बस की बाळा, बस खाली, दिसतंय सगळं तुला. खाली बसल्यावर घेवड्याच्या शेंगा टाकते आता. थोडं थोडं 2-2 मिनिटं भाजत भाजत आल्यावर टाकायचं.
आता सगळ्या टाकले घेवड्याच्या बिया.
घेवड्याच्या बिया टाकते.
किती तर भाज्या येते आहेत.
अशी मिक्स भाजी आपण आवर्जून कधी करून खातो काय, त्या सगळ्याच गोष्टी आहेत बघा ह्याच्यात, कसलीच गोष्ट मिस नाही.
ह्याच्यात काय काय फळ सुद्धा आहेत.
फळ पण आहे, सगळंच आहे. हरभरा आहे सोल्याला.
मम्मी चांगलं दिसतंय.
होय, भांडी कुंडी खेळताना अशी मिक्स भाजी करते, अशी मिक्स भाजी आहे का नाही?
कमेंट केली काय तुम्ही भांडी
टमाटे टाकते आता. ती टमाटे आपोआप फुटली जाते ते, त्याच्यामुळं अशी अशीच टाकले ते. आणि चांगला आंबूसपणा आपल्या भाजीला येईल म्हणून अशी दुसरं टमाटे टाकण्यापेक्षा मी हेच टमाटे टाकले, एकदम छान असा आंबूसपणा येईल म्हणलं.
चिरत पण बसावं लागत नाही.
चिरायचं काय नाही, पण ह्या टमाट्याने चव लय भारी येते रे भाजी.
हा, आणि ती मोठे टमाटे काय असतं, त्याला चिरत बसावं लागतं, त्याला लय आटस आणि चांगली भाजी पण लागत नाही त्यांना.
आंबूसपणा येण्यासाठी ही छोटी टमाटे असते ती, त्यातले त्यात आपल्या रानातली ताजी ताजी, त्याला कुठलंच औषध मारलेलं नाही, काय नाही, बिगर औषधाची टमाटा आहे.
ऐक,
त्याच्यामुळे म्हणलं हेच वापरायचं. आता 2 मिनिटं फक्त ही हे आता लवकर जरा वेळ लागणाऱ्या भाज्या असते त्या शिजायला, त्याच्यामुळे 2 मिनिटं फक्त मी आता त्याला झाकून ठेवते. तोपर्यंत आपण इकडं हे आपल्या भाज्या धुवून ठेवूया. तोपर्यंत त्यात एकदम मस्त वापरलं तर आपली टमाटे अशी फुटायला लागली, अशी चांगली वापरली ती टमाटे पूर्ण अशी मिक्स होऊन जाते ती आता या भाजीमध्ये, काय नाही त्याचं
कुठली टमाटे आता एकच राहिले बघ तेवढे.
फुटतंय ती पण हळूहळू. आता ह्याच्यात आपण हे टाकूया शेंगदाणं आणि तीळ.
तीळ,
कच्चं शेंगदाणं टाकायचं असतं तर त्याच्यामुळे मी कच्चंच घेतलं तर शेंगदाणं, कारण ही भाजी शिजल्या जाते. तर
तीळ टाकायचं.
तीळ, तिळाचा तर आज मान आहे, आज उद्या 2 दिवस तिळाचा मान. उद्या व्यवसायाला पण तीळ, आज खायला भाजीत तीळ, भाकरीत तीळ, तीळ जाते आपल्या शरीरात चांगल्या प्रमाणात. आवर्जून आपण खातोय का तीळ. आता ही भाजी धुवून घेतली, ह्याच्यात हरभऱ्याची भाजी, संक्रांतीची भाजी, पालकाची भाजी आणि कांद्याची पात आणि एक बोर असं एवढं ह्याच्यात टाकलेलं आहे बघा. हे सगळं मिक्सच मी करून घेतलं होतं, कारण एवढं कुठं थोडं थोडं ठेवत बसायचं म्हणून. आणि जास्त केली नाही मी भाजी, कारण आमच्यात काय जास्त खाणारी नाही ती माणसं थोडी जायची, त्याच्यामुळे थोड्या प्रमाणातच भाजी बनवली. तुमच्यात जर जास्त माणसं असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवावं लागते तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही जास्त घेऊ शकता. पण हे थोडं थोडं सगळं साहित्य होतं म्हणून मी एकत्रच केलं, थोडं धुवून घेतलं ती.
या भाजीला काय काय ठिकाणी भजी पण म्हणते ती.
भरपूर नाव आहे ह्याला. संक्रांतीची भाजी आपल्या इकडं शेंगाट भाकरी म्हणते ती, गरगट्टा म्हणते ती आपल्या आजीच्या तिकडं, आईच्या मम्मीच्या तिकडं.
अजून गरगट्टा,
आता ह्याच्यात काळं तिखट,
अजून ही म्हणते ती भजी पण म्हणते ती.
थोडीशी हळद, मीठ तर आपण अगोदर टाकलंय, पण आता अजून उगं थोडं नॉर्मल, नाहीतर खरट होईल.
खरंच झाली माझी.
काळं तिखट हे टाकून 5 मिनिटं चांगलं वापरल्यावर थोडं शिजाय पुरतं पाणी वाटायचं. सुकच बनवायचे, त्याच्यामुळे जास्त पाणी वाटायचं नाही. फक्त वटाणं ही जरा निबार असते तर ना, तर तीच शिजाय पुरतं म्हणलं थोडं.
वाटाणा दे इकडं मला. दुसरं देऊ वाटाणा?
शेंगदाण्याचं कूट टाकू का गं थोडं?
टाक की.
शेंगदाण्याचं कूट घे गं ओवी, थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण.
मग टाकायच लागतो
शेंगदाणे टाकलेत म्हणून म्हणलं गं.
म्हणताना म्हणलं हे कुठ टाकल्याशिवाय
मग
दुसरं देऊ का वाटाणा तुला?
नाही झालंय माझा. थोडं शेंगदाण्याचं कूट तेवढं टाकलं म्हणजे झालं. 5-10 मिनिटं भाजी शिजली की तयार झाली.
टोपलं दे. काढून देते कोणा काय टोपलं.
सर्दी झाल्यामुळं जास्त मोठ्यानं बोलू पण वाटत नाही आणि नेमकी आज मला सर्दी झाली, त्याच्यामुळं डोकं पण जरा दुखतंय. शेंगदाण्याचं कूट टाकलंय आणि छानपैकी कट करून थोडीशी कोथिंबीर टाकते आता त्याच्यावर. 5 मिनिटं थोडं वाफलू दिलं की झालं, मग आपली भाजी तयार होते. अगोदर ही खण धुवून घ्यायचं. काय काय ठिकाणी ही खण धुवून घ्यायची म्हणजे घेत नाही ती, पण आमच्या इकडे ही खण धुवून घेते ती असं सगळं स्वच्छ. काही जण पुसून घेते ती, काही जण धुवून घेते ती, पण आमच्या इकडे तर धुवूनच घेते ती नेहमी. त्याच्यामुळं किती काळं पाणी निघतंय बघ ह्याच्यात. धुतल्यावर याचा कलर पण छान येतोय, म्हणजे असा बदलतोय आणि असं पाण्यात बुडवलं ना ह्याच्यातनं वाफ निघते <laughs> एकदम.
काळा होतोय पूर्ण.
अगोदर सगळं धुवून घेते मी. देवांची पूजा सकाळी झाली, पण इथलं आता स्वच्छ पुसून घेतलं. आता मी इथं माझ्याजवळ पाट होता इथं, म्हणजे आपण ती रविवारी पूजा करत होतो त्यासाठी मी काढलेला होता, पण म्हणलं खाली ठेवण्यापेक्षा आता पाटावरच ठेवावं. ह्याच्यामध्ये थोडं थोडं हे टाकायचं. वाण बनवलेला आहे आपण, ती प्रत्येक ह्याच्यात टाकायचा थोडा थोडा. ही वाण उद्या पण अजून लागतो थोडा थोडा ओटीला घालायला, त्याच्यामुळे ह्याच्यात थोडा थोडा टाकायचा आणि उद्या थोडा थोडा ठेवायचा शिल्लक. छोटं पण मांडून घेते असं.
तुमच्यावर झाकण आहे. तर प्रत्येकाला हळदी कुंकू लावायचं मला अजून. थोडं थोडं टाकायचं ह्याच्यामध्ये पण. ह्याच्यामध्ये काय आता जास्त बसत नाही. तुमच्या इकडं असतं का असं छोटी छोटी पण मला सांगा संक्रांती.
एखादं एखादं बसतंय फक्त त्यात.
एक एक बसतंय तेवढं टाकलंय. हळदी कुंकू मला अजून पंचपाळ घासायचंय आणि काढायचंय बरं का, पण ते काय काल मला जमलं नाही हळदी कुंकू काढायला, कारण रात्री ना लाईट जी गेली आहे बघा, कुठलं कधी कुठला काय सण असला की लाईट येईल तर नेमका वेळ घालतो आमच्या. लाईट गेली आहे रात्री, ते अजूनपर्यंत लाईट आलेली नाही, त्याच्यामुळे माझं रात्रीचं सगळंच काम राहिलंय. आता आज सगळं मी हे करणार आहे. पंचपाळ हळदी कुंकू हे रात्री आणलंय सगळं, पण ही काढून ही ठेवणार आहे आजच, म्हणजे उद्या सोपं जातंय. तिथनं खरं तर ही खानाला तिथूनच हळदी कुंकू ही सगळं लावून आणते ती बरं का, पण काल पण लावलं होतं, पण थोडं थोडं आता आपण धुतलं त्याच्यामुळे आता शिल्लक राहिलेलं आहे मी इथंच ठेवणार आहे, कारण अजून आपल्याला हळदी कुंकाच्या दिवशी ती थोडं थोडं जेवढं शिल्लक राहिलंय तेवढं बायकांना वटीत घालायचं. थोडीशी छोटीशी रांगोळी काढते. आता फुलं भरपूर असते ते आपल्याला दरवर्षी, पण ह्या वर्षी आपलं जास्वंदीचं मोठं झाड मागचं तोडलंय तर तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामुळं फुलं काय जास्त नाही ती. पण आता श्लोक तुला म्हणलं होतं की मी चाफ्याला फुलं आहेत ती का बघ.
बघतो बघतो.
थोडीफार असली तर आण दोन तीन. आता आपली जास्वंदीला कधी फुलं येते ती मोठी होती, कधी काय माहिती मोठी झालेली होती तेवढी तोडली, त्याच्यामुळं आता फुलंच नाही ती. देवाला पण पूजा केली सकाळी, पण देवांना पण फुलं नाही ती. आता कुठला सण असला की एकदम भारी उत्साह असतो आपल्याला प्रत्येक काम करण्याचा, पण आज जरा ना माझी तब्येत थोडीशी ठीक नाही, त्याच्यामुळं एवढं जरा फ्रेश वाटत नाही मला. घसा पण दुखतोय, त्याच्यामुळं जरा आवाज पण बदललाय. छोटीशी अशी रांगोळी काढली आणि आता आरती उदबत्ती लावली मस्तपैकी, शोधून शोधून ओवीन आपली <laughs> सदाफुलीची एवढी फुलं आणली ती बघा, नसण्यापेक्षा तरी म्हणली, पण एकदम भारी बसायला लागली ती, छान आहे ती फुलं, छोटीशी आहे ती त्याच्यामुळे अशी बसते <laughs> खानावर बसायला लागली ती छान. उदबत्ती लावल्याशिवाय तर आपली पूजा पूर्ण आहे. आता पसारा पण भरपूर पडलाय, पण सगळ्यात अगोदर मला ही पूजा करून घ्यायची होती, त्याच्यामुळे अगोदर मी मस्त अशी पूजा करून घेतली आहे. आता याच्यामध्ये काय कमी जास्त झालं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी म्हणलंय तुम्हाला. आणि मी केलेली पूजा कशी वाटते हे पण तुम्हाला कमेंट करून सांगा. ये इथं बाळा, हळदी कुंकू लावते तुला. बस मांडी घालून बस.
पाया पड.
तुम्हाला.